मोटरसायकली आणि फोर व्हीलर गाड्या चोरीचे जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्यासाठी अधिपत्याखाली अधिकाऱ्यांना योग्य मार्गदर्शन करून आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी पोलीस हवालदार विकास राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम चोरीची मोटरसायकल विकण्यासाठी मांजरसुंबा येथे येणार आहे. खात्रीशीर बातमी मिळाली तेव्हा पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे व त्यांचं पथक मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी रवाना होऊन एक इसम त्या ठिकाणी उभा होता व त्याच्याजवळ मोटरसायकल आढळून आली. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं त्याचं नाव एकनाथ खंडू परोडे, राहणार दौलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, वय 36 वर्ष असं सांगितलं. त्याच्या ताब्यातील मोटरसायकल बाबत विचारलं असता त्याने समाधानकारक उत्तर दिलं नसल्यानं बारकाईनं तपास करून सदरची मोटरसायकल चोरीची असल्याचं निष्पन्न झालं. सदर आरोपींनी एक स्विफ्ट कार व 3 मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली आहे. आरोपीला ताब्यात घेऊन एक स्विफ्ट कार आणि 3 मोटरसायकल अंदाजे किंमत 4,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाईसाठी पाटोदा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास पाटोदा पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा बीड करत आहेत. आरोपीकडून आणखी इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदरील ही कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे सह फौजदार तुळशीराम जगताप, पोलीस हवालदार राहुल शिंदे, वाळू सानप, देविदास जमताडे, चालक पोलीस शिपाई नामदेव उगले यांनी केली आहे.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.